live करायला.
मंदिरात जा. तसं काय करायला?
तिचे मला कलर पण तिचं चित्र पण काढायला.
कलर पेन्सिल कलर कर पेन्सिल. मग राहू दे बिना कलरचं.
तिचे बोलल्या.
ती कवा बोलली आणि तू आता बसल्यास. तुला एवढं पण लक्षात नाही की अभ्यास सांगितलाय. मराठी स्वाध्याय कंप्लीट आहे का? आण बघू.
मला बघू द्या पहिला.
मराठी स्वाध्याय, इंग्लिश निबंध तिथनंच दाखव.
काय हे नाही, उत्तर राहिले फक्त एकाचं.
अजून लिहायच राहिले.
नाही, फक्त एकच प्रश्न राहिले.
पटापटा लिही की मग.
आणि हे झालं, हे नाही, हे नाही, हे नाही.
भेटलं? पेपर आणलाय असला?
मग.
मग ते कार्ड कसं बनवणार?
काय म्हणायचं मिनी कार्ड म्हणजे?
मेनू कार्ड माहित नाही?
मेनू कार्ड, मिनी कार्ड नव्ह.
म्हणजे काय ना?
कार्ड बनवायचं इन्व्हिटेशनचं.
मेनू कार्ड माहित नाही? जेवायला गेलो आपण हॉटेलात, ती भेट देते ती आपल्याला.
बघू तुझं अक्षर इकडं कसं काढले स्वाध्यायमध्ये.
मी
घे आता बनवायला घे पटदिशीना. टाइम झाला तर टाइम नाही.
2 रुपये जात होते, 3 रुपये.
काय केलंय असं?
तिचं पण झालं माझं.
तिला ही आपली ही वाली स्टेशनरी होती ना आपली, ती स्टेशनरी बंद झाली ते. मग तिथे दुसरे उघडले आणि तिथनं मग आणले, तिथे 3 रुपये लागले तिथे आणि आपल्या स्टेशनरी 2 रुपये.
असू दे, पटापटा करा. टाइम आहे का बघा, 9 वाजले, 10ला तर झोपायचं आहे.
संपलं. दाखव इंग्लिशचं दाखव.
बघू, इंग्लिशचा निबंध कंप्लीट केला?
हो बाय, केलो की अगो. मी करा हसते का अशी. इंग्लिशचं लय निबंध, टीचर लय मग सांगत्या.
की निबंध येतात आता सामायला.
My mother.
तर निबंध बिगर बघता लिहिता आलं पाहिजे.
My mother is the best mother in the world. My
my self बद्दल असं लिहिते ती?
टीचरने फार लिहून दिलेलं बारकं.
अरे, टीचरनं लिहिलं असलं तरी बारकं नाही, असं लिहायचं नसतं. एक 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 नीट असं खाली खाली लिहिशील का नाही? एक एक वाक्य नीट लिही, नीट ती.
My friend.
My friend असं लिहित असते तसं माय सेल्फ चुकीचं झालंय ती. माय सेल्फ तसं लिहित नसते ती.
समजून घे. हे राहिले, हे राहिले, आता करायचं ते.
ही काय आहे?
हे चित्र काढत राहिले.
पटापटा कर.
म्हणजे आवडीनं.
टाइम नाही आहे.
हे नाही, एवढं बोट उडलं.
कसं?
ते टीव्हीच्या बाजूला ते काय तर होतं ना, ते एकदम घ्यायला काय तर गेलं, ते डायरेक्ट बोटच.
टीव्हीच्या बाजूला काय होतं म्हणजे?
फ्रेम फ्रेम असं काय तर म्हटलं ते. मग डायरेक्ट काय तर ती घेतानाच काय तर झालं ते.
उडलं म्हणजे तुटलं? पूर्ण तुटले?
असं इथनं काय तर दिसतंय ते हे.
दवाखान्यात नेलं?
हा, दवाखान्यात नेलं तर माहित नाही. हातात रुमाल आणि ते पेटी बांधले, असं हे पडकं बांधले उठलं.
मग आता हॉस्पिटलला गेली का आले ते हॉस्पिटलवरून?
नाही, ती एकटे दिसले मला खाली.
एकटंच?
हम्म.
अमृत काका?
ते म्हणलं, बघ पेटी, बघ पेटी. म्हणलं कसं कुठं आहे म्हणलं, ते म्हणलं हे बोटच उडला म्हणलं.
तरी म्हणलं तुला काय दाखवा लागली.
असू दे, बस तू लिहायला अभ्यासला बस, परत बघू विचारून पप्पा आल्यावर. अक्षर जरा नीट काढ. पेन्सिल न लिहिणार आहे?
पेन्सिल येत नाही, चित्र काढायला पेन्सिल.
मी पेन्सिल ना हे करून नंतर हे काय म्हणते ते केच पेन लागणार हे करणार.
इकडं बस खाली, इथं मैदानला बस.
हो ना.
उठ.
काय म्हणायचं?
खाली बस इकडं मैदानला.
दात पडला. वाटत असं हलवत गेलं, एकदम खट्टेपणा आला तोंडात.
मैदानला बस. हे पूर्ण पेजवर बनवणार आहे का?
खाली बस इथं मैदानला. पूर्ण पेजवर बनवायचं आहे.
नाही.
हम्म.
आता मेनू कार्ड बनवायचं ना, जर जेवढं होईल तेवढं बनवायचं नॉनव्हेज नॉनव्हेजचं.
कुठं आहे? मोबाईल शिवाय काम नाही.
हॉटस्पॉट चालू कर.
पटापटा बनव. बघू कसं बनवते फास्ट. दिवसभराच्या टाइम मध्ये ही लक्षात आलं नाही.
<laughs>
पाक रविवार संपत आला का मग सोमवारी शाळा जाताना लक्षात येते अभ्यास करायचा.
Non veg menu card.
Veg पण आहे वरचं पटकन.
कुठलं तर कर एक सिलेक्ट. असं नाटकं करतोयस नुसतं.
त्यामध्ये
अरे, हे काय फाटलेलं आणलं काय तो?
अरे, ते भिजलेलं पाणी पाणी. जा तिकडे, तुझं काम कर.
पेन्सिल ना पेना ना.
तुझं कर. ए तुम्ही
मला दाखव बघू कसं.
असं.
दुसरं घे की दुसरं सिम्पल.
लय.
कशासाठी बनवायचं?
हम्म?
कशासाठी?
टीचर खायला.
मेनू कार्ड बनवायचं सांगितलंय का पुस्तकात आहे म्हणून.
मग पुस्तकातलं बघून कर ना.
ती नाही, दुसरं बनवायला सांगितलं.
अगं, असं करायचं, असं डिझाईन काढायचं, असं हाफ कर, हाफ.
हाफ तर हा हा.
दोन पार्ट कर मधून असं.
असं करायला लागतं.
हा, मग पाठीमागं काहीतरी डिझाईन काढायची.
आणि मी डिझाईनला सांगितले.
तुझं तुझं तू अभ्यास कर. स्वतःचा अभ्यास एवढा कंप्लीट करायला
डिझाईन करणार, तेवढं डिझाईन केलं तर चालेल.
हम्म. थोडंसं वरून डिझाईन करायचं काय तर असं हे करायचं, मग दिसताना छान दिसते. आणि मग एका साईडला व्हेज, एका साईडला नॉनव्हेजचं.
व्हेजच बनवायचंय.
नॉनव्हेज.
आणि व्हेज काय व्हेजचं काय कार्ड नसते?
नॉनव्हेज एकच.
एका पार्टवर नॉनव्हेज आणि एका पार्टवर असं ही बनव की पार्ट आहे ती. कुठल्या तर मेनू कार्डावर नुसतं हे असते का? नॉनव्हेज असते का?
बनवते बनवते.
व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही असते, दोन्ही पण बनवायचे.
इथं तिथं काढायला लागते काय तर. हॉटेलचं नाव टाकायचं.
हम्म.
सूरज हॉटेल.
सूरज हॉटेल असते.
नाही, जय मल्हार हॉटेल.
हम्म.
तिकडचं नॉनव्हेज.
वर राहू दे, आधी आतमधलं कर आणि मग नंतर वरच मस्त असं हे कर. इकडे व्हेज कर, तिकडे नॉनव्हेज कर, असं कर.
इकडं व्हेज, इकडं नॉनव्हेज.
हम्म.
नॉनव्हेज केले ना कुकरला मी.
हम्म.
नॉनव्हेज.
थोडस स्टार्टर आणि थोडस लिह. हा, तसं लिह. आधी पेन्सिलनं लिहून परत पेनानं गिरवायचं आहे. मग डायरेक्ट पेनान.
मी हा पेना नाही, कॅच पेनवर.
कॅच पेन लय उठते.
एवढं कसं होत नाही बघ.
मार्कर नाही का?
नाही, माझ्याकडं देऊ का?
मेन्यू कार्ड.
तुझा चालतोय का मार्कर?
हे म्हणजे ब्लॅक मार्कर हा.
हा, ठेवतो तर राहू दे. पेनान लिह ना जीवन, त्याच्यापेक्षा तीच लिही, तीच घे. येलो चांगला जीवन. जीवन, तीच घे.
हा.
छान पण आहे, त्याच्यात लिहिले पण व्यवस्थित. कळतं का तुला?
होय, मेनू कार्ड.
ते एवढं मोठं गरज नाही, येलोवाला चांगला, हेच घे.
हा, एकच पीस करायचं ना.
अरे, दोन्ही कर ना, काय फरक पडतो तुला? थोडस क्रिएटिव्हिटी काय आहे का नाही? नुसतं काय हेच आहे. अभ्यास करताना गाणं नाही बोलायचं, जरा वाचायचं.
I'm sorry.
हे नॉनव्हेज नाही.
बघू इकडं. तुला ना थोडी पण अक्कल नाही जुन्या.
थांब, मी शकतो.
ए मम्मी, काढ गेलं मी.
अभ्यासावर लक्ष नसते, कशावर लक्ष नसते म्हणून असं होतंय. काय केले ही?
तिने सांगितलेलं पेजवरचं उतरून काढते मी ड्रॉइंग वगैरे बसतो. तिथे चित्र काढले हे त्याचं असं वगैरे.
हम्म.
म्हणजे तिच्याकडं Orange आणि हे माझा मार्क होतं म्हणून मी यांना रंगवला.
Non veg vegetarian.
तिचे कलर मध्ये भाग घेतलेला मग कसं केले?
Non veg menu card.
चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेतला.
ती माझा पण घेतलाच नाही अगं, चांगलं ते पेपर चालत नाही.
छान काढलं की.
मला वाटलं पेपर चालतोय ही आणि तिच्या बोलले नाही काय ड्रॉइंगचाच पेपरचा हे खडायचं होतं म्हणून.
तुला सांगितलं होतं तरी ती खुडून घेतलं असं तरी चालत होतं.
मी तर बॉर्डर वगैरे करत होतो, मी ते ब्लॅकनी गेलं आणि तर रेडनी गेलो. ती तिच्या तेजूनी हे आणलेला, तेजूनी कलर्स मग पहिले असं असं केलेलं आणि मग असं असं हाताने गेलं, छान दिसत होतं म्हणून.
हम्म.
आणि इथं हिरवा होता पण पिंक केला.
का?
छान दिसतं म्हणून. मग इथे ग्रीन हे माझ्याकडून केले आणि हे ते कडून केले. हे एकदम डार्क आणि हे एकदम लाईट लाईट.
जरा तरी घराच जरासं व्यवस्थित आलं पाहिजे.
हे पेज झाला होता अगं तेवढं हे आणि ह्याचा कलर मी लक्षात ठेवलेला आणि या दोघांचं घरांचं वगैरे.
हम्म. फुलांचं नेहून महाग डिझाईन काय टाकली महाग?
राजन एवढं संकडं बघ चित्र असं आणि नाव खाली उलट पकडले.
हम्म.
हे बघ मम्मी, मीच काढले.
करतोयस का नाही जीवन?
सापडा नाही.
हे बस.
दे इकडं माझ्याकडं. ती कशाच आहे बघू.
ते गणपती स्वरण काढले ग, मला दिलं ते सगळं खराब करून टाकलं.
हम्म. कुठलं तर व्यवस्थित ठेवलेस का? ही व्यवस्थित.
आम्ही ते ड्रॉइंग केलं तर पॅरास पकडले ना, ते असं असं करताना झालं.
हम्म. पाठीमागं काय आहे बघू.
ते मी काढले.
हम्म.
ओ बापरे बाप्पा.
जीवन ते नाही बघायचं रा.
मला ड्रॉइंग दाखवू.
मेनू कार्ड म्हणले मम्मी.
तुला दिसत नाही का ती काय आहे? मॅडम.
ए मम्मी, हे बघ.
पप्पा लवकर येतो का कधी येतो काय माहिती आता.
मी बनणार.
हे आहे.
हम्म.
आणि अजून पण पेज नीट काढायचं. हे रंगांचा तक्ता.
एन्जॉय.
माय ड्रॉइंग म्हण. असे करून पेजेस फाडवून सगळं वही खराब करून.
ती फाटली पेज.
माझ्या
आणि हे बघ रंगांचा तक्ता.
माझ्या आणू का?
बिदू, आता पटापटा कर तू. तू राहू दे ते सगळं नाटकं करायची. पटदिशीनं कर म्हणजे हे करायचं होईल.
बस एवढंच मध्ये.
ह्याच्या पाठीमागचं पेज पाहिजे होतं ना?
लिहू ना?
हा, नाही नाही, जीवनदीपचे पाहिजे होते, जीवनदीप.
ए, पहिला आतमध्ये करू ना.
I love mom. तुझ्या आवडीनं सावडीनं. पटकन कर ग माझी ताई, माझी ताई, माझी आई.
9:30 वाजल्या.
अगं होईल माझं.
सो तुझं होतंय काय तू करतेस?
हो.
त्या हॉटेलचं नाव आहे र.
Indian India.
एवढं सगळं लिहायचं काय? एक चार चारचे पदार्थ लिहिले तरी, नावं लिहिले तरी चालतंय.
एवढं ना, दोन तीन तीन चार पाच सहा लिहिलं.
अशी व्यवस्थित अंतर सोडून अंतर सोडून लिहायचं.
वाढली हे ड्रॉइंग कसलं
अक्षर ह्याच्यावरनं कसं गिरवणार? असं डायरेक्ट लिहितानाच लिही की बाबा, पेनान चांगलं दिसतंय. मोठं मोठं अक्षर काढ पेनान. नको पेन्सिल ना, गिरवताना खराब होते सगळं. मार्किंग डार्क होतील बघ, जमते का? आणि ते कसं लिहिलं तसं इतकं जवळजवळ नको लिहू, थोडंसं म्हणजे व्यवस्थित असं लिहि, छान छान दिसलं पाहिजे असं.
जर मला पण सांगितलं तर.
हे उठते.
हम्म.
यार मम्मी.
हे पेनान घे, पेनान, पेन घे, पेन.
ए मम्मी, ह्याला असं आहे ना, असं.
पेनान चांगलं आहेत. हम्म?
भिंगून करायचं काय तर करायचं त्याला.
ते येत नस, मला काय येत नाही.
हा कसं काय आता टीचर 10 मार्क सांगितलेले लिहायला.
बघू इकडं. 20 मार्क सांगितले असतील त्याला.
पांढरे लावायला.
10 मार्क.
असलं इंद्रधनुष्य. ह्याला काय करायचं?
आता इथं असं मध्ये कोणातलं लावायचं, इथं काय तसं हे असतं ना ते बाण बाण असतं ना बाण, मग ते इथं असं इथं मागून पकडायचं आणि असं फिरवायचं ते.
त्याला फिरवायचं तसं कसं येतं त्याला काय तर करायला लागतं.
चांगलं वर्गाने पोरीन केलं.
मध्ये बघायचं बघ तिने कसं तिला विचारायचं.
असं नाही असं.
गाईस, तुम्ही सांगा ह्याला काय करावं लागेल. हे फिरलं पाहिजे चक्र.
ऑटोमॅटिक नाही, आपण फिरवलं पाहिजे ते.
मग नाही येत.
असं असं असं.
मग त्याला काय तर करावं लागतं.
अरे मध्ये होल करायचा, मागे एक अशी दांडी लावायची आणि ते इथनं असं ती दांडी चिपकून राहा म्हणाय ना.
ई हो.
येडायस का?
हे बघ काय असं, पहिलं असं एक काठी घ्यायची मोठी एवढी झाली ना आणि मागून फक्त असं पकडायचं आणि त्याला.
पाला बघ खाली.
तसं होत नसते. पप्पा येत नाही एवढं लवकर, 10 वाजता येईल पप्पा.
बघायला काय समजा. स्वामी.
तो
काय तुझं मेनू कार्ड तयार होत नाही. बस करते, बंद करते आता. अक्षर मोठं काढ की जीवन, मोठं दिसलं पाहिजे. तिकडं काय?
ते किंमत.
कोण आलं वाटतं खाली.
पप्पा आला.
पप्पा नाही. तुझं झालं का तुझं?
हा.
लिहायचं. आतली लाईट का चालू ठेवली?
थांब, बंद कर. ह्याचं वाक्य राहिलं.
नाही जा. उठायचंच आहे तुला पट्ट देशील ना, उठायचं सोडून दुसरं काम नाही.
मटन करी.
किती किती किती
म्हणजे
H E X E I C I S E.
मला ब्लॉग एडिटिंग करायचं आहे.
मग कोरोना कशाला थांबली?
तोंडावरती सगळ्या फोड्या फोड्या उठल्या.
अरे देवा. जसं
अरे, खाली खाली अंतर सोडून लिही ना.
बघ तर. बिंडो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. अरे देवा, कसली गाडी पण. तुकडा तुकड तुकड सुकड सुकड. नाव काय बाई, एक मिनिट थांब ना.
वाट लागली तर.